काही प्रेमकथा ब्रेकअपने संपत नाहीत. त्या ठीक आहे या दोन शब्दात संपतात. जिथे रडणं नसतं, भांडण नसतात, फक्त एक शांत स्वीकार असतो आणि आयुष्यभर न संपणारी वेदना. ही गोष्ट आहे त्या प्रेमाची, जे मिळालं नाही, पण कधीही विसरलं गेलं नाही. ती पहिल्यांदा त्याला पाहिलं तेव्हा काहीच विशेष वाटलं नव्हतं. तोही इतरांसारखा होता, साधा, शांत, थोडासा गोंधळलेला. पण काळ जसा जसा पुढे गेला तसं तसं त्यांचं अस्तित्व तिच्या आयुष्यात नकळत रुजत गेलं. कॉलेजच्या त्या रोजच्या भेटी, कधी कॅन्टीनमध्ये झालेल्या छोट्या गप्पा, कधी नोट्सच्या निमित्ताने झालेली बोलणी, कधी अचानक नजरेला नजर मिळवूनही दोघांनी लगेच नजर वळवलेली. हे सगळं इतकं हळू घडत होतं की प्रेम कधी झालं हे दोघांनाही कळलंच नाही. तिला तो आवडायचा, कारण तो तिच्या बोलण्यापेक्षा तिच्या शांततेला जास्त समजून घ्यायचा. आणि त्याला ती आवडायची, कारण ती त्याच्या अपयशातही त्याच्यावर विश्वास ठेवायची. त्यांच्या नात्याला नाव नव्हतं, पण भावना खूप खोल होत्या. ते तासनतास बोलायचे, भविष्याची स्वप्न पाहायचे, एकत्र राहण्याचा, एकमेकांना समजून घेण्याचा. पण त्या स्वप्नांमध्ये वास्तवाचा विचार कुणीच करत नव्हतं, कारण प्रेम करताना माणूस वर्तमानातच जगतो. दिवस गेले, कॉलेज संपलं, आयुष्याची खरी परीक्षा सुरू झाली. जबाबदाऱ्या वाढल्या, घरच्यांच्या अपेक्षा समोर आल्या आणि तिथेच त्यांच्या प्रेमाची खरी कसोटी सुरू झाली. त्यांच्या घरच्यांनी लग्नाची चर्चा सुरू केली. आधीच ठरवलेली मुलगी, स्थिर कुटुंब, समाजमान्य नातं. आणि त्याला वाटलं की सगळ्यांना खुश ठेवण्याचा हाच एकमेव मार्ग आहे. त्याने विरोध केला, थोडासा लढला, पण तो लढा अर्धवटच राहिला, कारण त्याच्या मनात भीती होती. घर तुटेल याची, आई वडील दुखावले जातील याची आणि स्वतःच्या अपयशाचीही. तिला सगळं कळत होतं. त्याच्या बदललेल्या वागणुकातून, कमी झालेल्या कॉल्समधून, उशिरा येणाऱ्या उत्तरांमधून. पण ती काहीच बोलत नव्हती, कारण तिला माहीत होतं की प्रेमात प्रश्न विचारले तर उत्तर ऐकावी लागतात आणि ती उत्तर ऐकायची तिच्यात ताकद नव्हती. एक दिवस त्याने तिला भेटायला बोलवलं. त्या दिवशी ती खूप तयारी करून गेली होती. मनात अजूनही थोडी आशा होती, पण त्याच्या डोळ्यात अपराधीपणा होता. शब्द थरथरत होते. आणि जेव्हा त्याने सत्य सांगितलं, तेव्हा तिला क्षणभर काहीच ऐकू आलं नाही. सगळं शांत झाल्यासारखं वाटलं. तिने रडली नाही, ओरडली नाही, प्रश्न विचारले नाहीत. फक्त एक हलकंसं हसू दिलं आणि म्हणाली, "ठीक आहे." त्या दोन शब्दात तिचं अख्खं प्रेम, स्वप्न आणि आयुष्य मोडून पडलं. पण त्याला ते दिसलंच नाही. कारण काही वेदना इतक्या शांत असतात की त्या ओरडत नाहीत. नंतर दिवस गेले. बोलणं कमी झालं, औपचारिक झालं, शेवटी पूर्णपणे थांबलं. तो लग्नात गुंतला, नवीन आयुष्यात रमला आणि ती स्वतःला सावरण्याचा अभिनय करत राहिली. लोकांना वाटलं ती मजबूत आहे, पण तिला माहीत होतं ती फक्त तुटलेली आहे. ती रोज स्वतःशी लढत होती, जुन्या आठवणींपासून पळायचा प्रयत्न करत होती. पण काही आठवणी पळू देत नाहीत. त्या अचानक वागण्यातून, एखाद्या रस्त्यावरून, एखाद्या वासातून परत येतात. कधी रात्री उशिरा जुने मेसेजेस वाचताना तिच्या डोळ्यातून नकळत अश्रू यायचे. पण सकाळ झाली की ती पुन्हा हसत होती, कारण जगाला तिच्या वेदनेशी काही घेणंदेणं नव्हतं. वर्ष गेली, आयुष्य पुढे सरकलं. तिनेही स्वतःला कामात झोकून दिलं, स्वतःचं अस्तित्व शोधण्याचा प्रयत्न केला. पण मनाच्या एका कोपऱ्यात तो नेहमीच राहिला. एक दिवस अचानक रस्त्यावर ते पुन्हा भेटले. योगायोगाने, कोणतीही तयारी न करता. दोघेही थांबले. क्षणभर वेळ थांबल्यासारखं वाटलं. तो बदललेला होता. जबाबदार, स्थिर, पण डोळ्यात अजूनही ओळखीची खंत होती.
बोलणं औपचारिक होतं, प्रश्न साधे होते. कसा आहेस, सगळं ठीक? पण त्या साध्या वाक्याच्या मागे दडलेली गोष्ट कुणीच उघडली नाही. निघताना त्याने काहीतरी बोलायचा प्रयत्न केला, पण शब्द सापडले नाहीत. आणि ती नेहमीप्रमाणे हसली आणि पुढे निघून गेली. त्या दिवशी त्याला कळलं की काही प्रेमकथा पूर्ण होण्यासाठी नसतात, त्या फक्त आयुष्याला अर्थ देण्यासाठी येतात, शिकवून जातात आणि कायम मनाच्या एका कोपऱ्यात अधुऱ्याच राहतात. कारण प्रेम मिळालं नाही म्हणून संपत नाही, ते फक्त नशिबाशी हरल्यावर शांत होतं. आणि शांत झालेलं प्रेम सगळ्यात जास्त दुखतं. काही लोक आयुष्यात येतात सोबत राहण्यासाठी नाही, तर आपल्याला बदलून टाकण्यासाठी. काही प्रेमकथा पूर्ण होत नाहीत, पण त्या आपल्याला खूप काही शिकवून जातात. प्रेम हरवलं म्हणून संपत नाही, ते फक्त शांत होतं. आणि शांत झालेलं प्रेम सगळ्यात जास्त दुखतं. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर.